माननीय शिंदे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गुलाबराव पाटील आणि या या तालुक्याचे आमदार लताताई सोनवणे आणि माजी आमदार चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या आदेश होता की आपण ज्या महिलांचे लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्यांना जो आनंद झालेला आहे तो आनंदामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं आणि प्रत्येक या पंचायत गावामध्ये जाऊन आपण एक आनंद सण साजरा करावा. कारण महिलांना जो आनंद झालेला आहे की प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये झाले, आनंद झाला आहे का तुम्हाला? आजपर्यंत कोणी दिले होते का? तुमचा विचार कोणीच केलेला नव्हता. पण हे पहिलं सरकार आहे आणि लताताईंनी हा विषय लावून धरलेला होता शिंदे साहेबांकडे की मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना सुरू आहे, महाराष्ट्रात का नको बा. त्या संदर्भात लताताईंनी वारंवार मुख्यमंत्र्यांशी संपर्क करून ही योजना मंजूर करून घेतली आणि आज प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये पडलेले.
तुझ्या देराणीचं तर झालं, ममता मुकुंदाचं
एकच भेटेल कोणतरी
तू का बरं गेलं नाही?
पगार भेटत असेल तर मग
लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज रोजी तुमच्या खात्यावरती किती पैसे पडलेत?
तीन हजार रुपये पडले.
अच्छा. लाडकी बहीण योजना ही कोणाच्या माध्यमातून सुरू आहे?
ते तर प एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस दादा यांच्यामार्फत आणि त्यांच्या पाठीशी उभे राहणार लताताई सोनवणे यांच्या माध्यमातून तो चालू आहे.
लाडकी बहीण योजना ही सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. काय सांगणार आपण?
ह्या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आणि आमच्या चोपडा तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार आणि त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे आमचे कर्तव्यदक्ष माजी आमदार अण्णासाहेब चंद्रकांतजी सोनवणे यांच्या पाठपुराव्याने जी लाडकी बहीण योजना शासनाने मंजूर केलेली आहे त्या योजनेमुळे आपल्या सर्वसामान्य महिलांचा खूप मोठा फायदा झालेला आहे आणि भविष्यामध्ये त्या महिलांना काही आर्थिक अडचण येईल असं वाटत नाही. आणि आज आमच्या पंचक गावामध्ये या योजनेचे पैसे प्रत्येक महिलेच्या खात्यावर तीन हजार रुपये पडलेले आहे आणि त्या प्रित्यर्थ एक आनंद उत्सव साजरा करण्यासाठी पंचक गावातील सर्व महिला, माझ्या माय मावल्या सर्व आज ह्या हनुमान मंदिरावर जमून एकमेकांना पेढे भरून साखर वाटून आनंद व्यक्त करत आहेत. आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब आणि ह्या चोपडा तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार लताताई सोनवणे आणि माजी आमदार चंद्रकांतजी सोनवणे यांचे खूप खूप आभार व्यक्त करत आहे.
तुमच्या खात्यावरती जे लाडकी बहीण योजना अंतर्गत तीन हजार रुपये पडलेले आहेत, नेमकं तुम्ही त्याचा उपयोग कसा करणार आहेत?
त्याचा उपयोग आता पहा, कोणी एक एखादी श्रीमंत महिला असेल की ती काय म्हणत असेल की पंधराशे तर काहीच नाही बुवा, जास्त द्यायला पाहिजे. पण कोणा गरीब महिलासाठी कोणी डायबिटीजच्या गोळ्या घेऊ शकतं, कोणी बचत गटाचे हप्ते भरू शकतं, कोणी संसारासाठी मुलांसाठी वह्या पुस्तकं घेऊ शकतं, त्यांच्या आर्थिक अडचणी दूर करू शकतो.
आमच्या संसाराला
पण ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी खूप खूप चांगली यो- योजना आहे ही. त्याबद्दल आम्ही लताताईचे आभार मानतो आणि तसेच एकनाथ शिंदेचा बी आभार मानतो.
आभार मानतो आणि आभार मानतो.
आज रोजी पंचक येथे सन्माननीय मुख्यमंत्री आ, श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबभाऊ पाटील तसेच चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय लताताई चंद्रकांतजी सोनवणे तसेच माजी आमदार आदरणीय अण्णासाहेब चंद्रकांतजी सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने आज पंचक येथे आम्ही अ, लाडकी बहीण माझी माझी बहीण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेत त्या महिलांच्या आनंद आनंदात आम्ही सहभागी होऊन तसेच काही महिला ज्यांचं अप्रुव्हल आलेलं नाही किंवा काही क्युरी असतील या समस्या जाणून घेण्या ब- घेण्यासाठी अध्यक्ष माननीय श्री नामदेव अप्पा तसेच प्रवीण भाऊ, शिवसेना युवासेना अध्यक्ष विनोद सोये तसेच सर्व सन्माननीय शिवसैनिक यांच्यामार्फत ज्या ज्या महिलांच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आदरणीय अण्णासाहेब ताईसाहेब यांच्या आदेशाने आम्ही पंचक येथे आज आलो आहोत आणि त्या ज्या महिलांच्या अडचणी असतील त्यां ते आमच्यापर्यंत पोहोचाव्या आणि त्या आम्ही आमच्यामार्फत लताताई यांच्यापर्यंत पोहोचू व कसा मार्ग निघेल आणि क प्रत्येक महिलेला कसा लाभ देता येईल याच्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.